Shahada तालुक्यातील फेस येथील आदिवासी वस्तीलगत बिबट्याच्या दोन दिवसांपासून मुक्काम, शेळी व कुत्र्याच्या पाडला फडशा, परिसरात भीतीचे वातावरण. shahadha तालुक्यातील फेस येथील आदिवासी वस्तीलगत बिबट्याचे दर्शन झाल्याने ग्रामस्थांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. गेल्या आठवड्याभरापासून वडाळी, खैरवे, बामखेडा आदी परिसरात बिबट्याचा मुक्त संचार वाढल्याने शेतकरी, शेतमजूर व ग्रामस्थांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाल्याने शेती कामाचा खोळंबा झाला आहे. वन विभागाने बिबट्याला त्वरित जेरबंद करावे अशी मागणी होत आहे. तीन ते चार बिबट्याचे कळप असल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. फेस येथील स्मशानभूमीजवळ गेल्या दोन दिवसांपासून बिबट्याने शेळी व कुत्र्याच्या फडशा पाडल्याची माहिती समोर आली आहे. सायंकाळच्या सुमारास देखील ग्रामस्थांना आदिवासी वस्तीलगत असलेल्या झाडा झुडपात बिबट्या दिसून आल्याने येथील ग्रामस्थांनी एकच गर्दी करत हातात लाठ्या काठ्या घेत गोंगाट करत त्यास पळवण्याचा प्रयत्न केला. पाळीव प्राण्यांच्या बचावासाठी वस्तीलगत शेकोटी पेटून रात्री उशिरापर्यंत नागरिक जागरण करीत आहेत. ग्रामस्थांनी वनपाल संजय पवार यांच्याशी संपर्क साधून घटनेची माहिती दिली असता वनपाल पवार व त्यांच्या पथकाकडून रात्री उशिरापर्यंत उपाययोजनेसंदर्भात पाहणी करण्यात आली. आपल्या परिवर्तन ट्वेंटी फोर न्यूजसाठी लाला चव्हाण, shahadha तालुका प्रतिनिधी.
मी अर्जुन जाधव चौधरी, बामखेडा. अ, माझ्या शेताकडे आणि वडाळी परिसर, खैरवा, फेस या भागामध्ये बिबट्याचा प्रसार झालेला आहे. तो वेळानुवेळी भर दिवसासुद्धा आढळतो आहे. परवा आपल्या मनोज बापू यांच्या शेताजवळ जुने गाव ते नवागाव रोड रोडवर अ, एक अ, गाब झालेली शेळी उ दिवसा उचलून गेला तो ब साधारणतः बारा एकच्या सुमारास. त्यामुळे मजूर वर्ग आणि इतर शेतकरी वगैरे तर धाकामध्ये आहेत. अ, सर्व धाकेचे वातावरण तयार झालेलं आहे. शेतकरी मजूर येत नाही, ते धासलेले आहेत. त्याच्यामुळे वनविभागाने कमीत कमी लक्ष द्यावं. लक्ष देण्यापेक्षा त्या बंदोबस्त लवकर करण्यात यावा, कारण शेतकऱ्यांना फार पायबंद झालेला आहे. मजूर वर्ग येत नाही, शेतीचे कामं सर्व खोळंबलेले आहेत.
मी नरोत्तम शंकर चौधरी, शेतकरी, बामखेडा, तालुका shahadha, जिल्हा नंदुरबार. शेतामधून बोलतो की मी शेतामध्ये दोन चार वेळा बिबट्या आमच्या शेताजवळ आढळलं. त्याच्यामुळे शेतकरीसाठी मजूर वर्ग कोणी यायला कामावर तयार होत नाही. तरी या बिबट्याच्या लवकरात लवकर बंदोबस्त व्हावा ही नम्र विनंती.
रमाकांत मगन चौधरी, जय किसान सोसायटीचे संचालक, बामखेडा. या बिबट्याच्या जास्त प्रादुर्भाव होऊन राहिला आमच्या शेतामध्ये, इकडं बामखेडा शिवारामध्ये, तरी त्याच्या लवकरात लवकर बंदोबस्त करावा एवढी विनंती आहे आमची.